सफर गेटवे ऑफ इंडियाची. तुम्ही मुंबईत भटकत असाल आणि गेटवे ऑफ इंडियाला गेला नाहीत तर मुंबईची ट्रिप पूर्ण होणार नाही. गेटवे ऑफ इंडियाला चर्चगेट आणि सी एस टी या दोन्ही ठिकाणाहून बस किंवा शेअर कॅबनी जाता येतं. तिथे पोहोचलात की आधी बोटिंग करून घ्या, कारण गर्दीप्रमाणे जास्त किंवा कमी वेळ लागू शकतो. सिंगल बोट असेल तर प्रत्येक माणसाकडून ऐंशी रुपये घेतले जातात आणि डेकवाली बोट असेल तर एकशे पंधरा रुपये प्रत्येक व्यक्तीकडून घेतले जातात. डेकवाल्या बोटीची सफर अर्ध्या तासाची आहे. एकदा का तुम्ही बोटीत वर जाऊन बसलात की समुद्राची सफर करायला धम्माल येते. जसजशी बोट पुढे पुढे जाते तसतसं आपण विसरून जातो की आपण मुंबईत आहोत. चारी बाजूनी वेढलेला समुद्र आणि त्याच्यामध्ये आपण, हा अनुभव घेण्यासाठी गेटवे ऑफ इंडियाच्या बोटीची सफर नक्की करा. इथे समोरच ताजमहाल हॉटेल आहे. इथे फिरायला येणाऱ्या लोकांची नेहमीच गर्दी असते. गेटवे ऑफ इंडियाचं हेरिटेज सुद्धा आपल्याला इथे अनुभवता येतं. त्याची रचना, भव्यता सगळंच अप्रतिम आहे.